ची पूजा करून घेणार आहोत मैत्रिणींनो. आज माझ्याकडे लक्ष्मी येतात. तर पहिल्यांदा हळदी कुंकू वाहून घेतला, नंतर अक्षदा वाहून घेतल्या, तर गोडाचं आणि आपण वटी भरलेलीच आहे ऑलरेडी. नमस्कार करून घ्यायचा. तर आपल्या ह्या सोन्याच्या पावलाने, मुलाबाळांच्या अन्नधान्याच्या पावलाने येतात गौरी. तर अशा ह्या सुंदर गौरी आता आपण बसवायला सुरुवात करूया मैत्रिणींनो. तर माझी मुलगी पुढे येतेच आहे आता. तर घ्या हळदी कुंकाचं ताट घ्या आणि आरती करून घेते मी आता. तर घ्या. तर आता मी पहिल्यांदा सुरुवात करूयात आपण. तर मी आता हातात घेते माझ्या गौरी आणि हां बोलायचं.
गौरी गौरी कोणाच्या पायी?
गौरी गौरी हिरा मोत्याच्या पायी. आता इथे अशा टेकवर चलायचं मैत्रिणींनो. गौरी
गौरी गौरी कोणाच्या पायी?
गौरी गौरी अन्नधान्याच्या पायी. तर आता दुसरी माझी मुलगी, माझ्या बहिणीची मुलगी आता येते, तर तिच्या हातात आपण देतोय. तर चला आता. हां.
गौरी गौरी कोणाच्या पायी?
गौरी गौरी मुलाबाळांच्या पायी. तर असं आता आपल्या गौरी निघालेल्या आहेत आता आपल्या ठिकाणी मैत्रिणींनो.
गौरी गौरी कोणाच्या पायी?
गौरी गौरी सुख समृद्धीच्या पायी. आला आता आपल्या गौरी आलेल्या आहेत सुख समृद्ध घेऊन मैत्रिणींनो. तर आता मी माझ्या गौरी विराजमान करते. तर अशा प्रकारे ठेवून घेते मी मैत्रिणींनो. छान अशा माझ्या गौरी आलेल्या आहेत. तर गौरींची वटी भरून घेतलेली आहे आपण. त्या हळदी कुंकाचं ताट दिलं.
तर अशा प्रकारे आता मी परत एकदा माझ्या गौरींना हळदी कुंकू वाहून घेते मैत्रिणींना. त्यांना थोडी थोडी साखर, अक्षदा अशा प्रकारे आरती करून घेते मी. तर आता आपल्या गौरी बसून झालेल्या आहेत. तर सुखसमृद्धी, आर्थिक सगळं माझ्या मुलाबाळांना सुख लावून दे असं प्रार्थना करायची आपण आपल्या गौरीला.